नमस्कार, मी चिराग शेंडे. आता हे मी ग्रुपला टाकलं आहे असं गृहीत धरा, पण इथं मी खाली नंबर टाकला आहे, बरोबर आहे. आणि खाली इथं मी लिंक पण सोडली. तर मी काय करणार, लिंकवर क्लिक केल्यानंतर फ्री डेमो असं जर असेल तर मी त्याला क्लिक करणार. मग जर क्लिक केला असेल मी तर हे बघा, माझ्याकडे हे ते 4 PDF, ह्याच्यामध्ये PDFसुद्धा आहे. हे बघा, मी क्लिक करतो. नोट्स, हे बघा, हे PDF आहेत माझ्याकडे, बरोबर आहे. हे माझ्याकडे PDF आहेत सगळ्या. आणि हे प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये हिंदी पण आहे, इंग्लिश पण आहे. तर या सगळ्या PDF आहेत, ते मी तुम्हाला त्याची एक PDF करून द्यायची का ही अख्खी लिंकच्या लिंक पाठवायची, प्लस माझ्याकडं जे मग ह्याच्या रिलेटेड जर माझ्याकडे जर काय व्हिडिओ असतील, डेमो व्हिडिओ असतील, तर मग ह्याच्यामध्ये मला शिकायला काय काय मिळणार? तर बघा, कॉम्प्युटर फंडामेंटल, कोरल ड्रॉ, CAचा अख्खं DCA म्हणजे डिप्लोमा इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, याचा डिप्लोमा आहे, एक्सेल आहे, इंटरनेट आहे, MS publisher आहे, वर्ड आहे, पेज मेकर आहे, पेंट आहे, notepad, WordPad, Photoshop, PowerPoint, Tally premium, GST वगैरे, नाही का. हे जे कोर्सेस आहे तर प्रत्येकाचा एक एक डेमो ते. आणि जर आपला स्वतःचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये स्वतःची माहिती आणि व्यवसायाची माहिती हे जर असेल तर ती तुम्ही लोकांना शेअर करू शकता. मग ते ग्रुपमध्ये असो किंवा मग पर्सनली असो, ते लोकांना तुम्ही शेअर करू शकता.